पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत शाहुवाडी तालुक्यातील 0 ते 5 वयोगटातील 11,200 बालकांना 3 मार्च रोजी पोलिओ डोस दिला जाणार आहे. त्यासाठी तालुक्यातील आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. त्यासाठी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यातील कृती दल समितीची बैठक नुकतीच शाहुवाडी तहसील कार्यालयात पार पडली. पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर HR Nirankari, Shahuwadi panchayat समिती गटविकास अधिकारी तसंच तालुक्यातील सर्व खात्यातील प्रमुख यांच्या समवेत बैठक बोलावण्यात आली होती. पल्स पोलिओ लसीकरण मोहीम रविवार 3 मार्च रोजी राबवण्यात येणार आहे. सध्या ऊस तोडणी आणि वीटभट्टी कामाचा हंगाम सुरू असल्यानं या बालकांना तसंच स्थलांतरित कामगारांच्या बालकांना लसीकरण केलं जाणार आहे. पल्स पोलिओसाठी तालुक्यातील 106 महसूल गावात 166 लसीकरण बूथ तयार करण्यात आलेत. त्यासाठी 135 पथकं काम करणार असून 18 फिरती पथकं आहेत. 14 बदली आणि 11 वैद्यकीय अधिकारी, 307 कर्मचाऱ्यांसह तालुक्यातील अंगणवाडी सेविका लसीकरणासाठी कार्यरत राहणार आहेत. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी तालुक्यातील लोकांनी सहकार्य करावं असं आवाहन तहसीलदार रामलिंग चव्हाण आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर HR Nirankari यांनी केलंय.